शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील रिट याचिका क्रमांक 2345/14 महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा कृतीसह त्यांच्या सचिवाद्वारे श्री दत्तात्रय नारायण पाटील विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर याबाबत दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी कादर शेख, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर यांनी संस्थाचालक, मुख्याध्यापक, संबंधित खाजगी प्राथमिक शाळा सोलापूर जिल्हा यांना केले आदेश. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त केलेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करणे संदर्भातील कर्मचाऱ्यांचे प्रस्ताव संबंधित संस्थाचालक, मुख्याध्यापक यांच्याकडून या कार्यालयास प्राप्त झालेली आहेत. सदर प्रस्तावांच्या अनुषंगाने सुनावणी घेण्यासाठी शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांनी उपरोक्त संदर्भीय आदेशान्वये अधिकारी, कर्मचारी यांचे पथक तयार केलेले आहेत. प्राप्त प्रस्तावांची पथकाद्वारे तपासणीअंती पुढीलप्रमाणे सुनावणी घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता हरिबाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर कार्यक्षेत्रातील शाळा व कर्मचारी, मनपा सोलापूर व पंढरपूर तालुका यांची सुनावणी होणार आहे. तर 26 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता हरिबाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर येथे कार्यक्षेत्रातील शाळा व कर्मचारी, पंढरपूर तालुका वगळता सोलापूर जिल्ह्यातील इतर सर्व तालुके. सदर सुनावणीस प्राप्त प्रस्तावातील संस्थाचालक, मुख्याध्यापक आणि संबंधित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सुनावणीच्या दिवशी उपरोक्तप्रमाणे नियोजित ठिकाणी आवश्यक त्या कागदपत्रासह वेळेवर उपस्थित राहण्याची दक्षता घ्यावी. सदर सुनावणीस उपस्थित न राहिल्यास होणाऱ्या पुढील परिणामास आपण सर्वस्वी जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी, असेही आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA.